संपवू शकत नाही, असा पुनरुच्चार त्यांनी केला. कोल्हापूर शहराची हद्द वाढ झाली पाहिजे असं सांगत जनतेचा फायदा असेल तर कोल्हापूर हद्दवाढीचा निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कोल्हापुरात मिसळ कट्ट्यावर घेतलेल्या मुलाखतीत ते आज बोलत होते. हद्दवाढीला कोल्हापुरातील अनेक नेत्यांनी विरोध केला, त्यामुळं प्राधिकरण तयार करण्यात आलं. प्राधिकरण हा हद्दवाढीवरचा उपाय नव्हता, असं ते म्हणाले. हद्दवाढ झाली तर कर वाढतील अशी लोकांना भीती आहे, मात्र हद्दवाढ झाल्यानंतर 5 वर्ष कर वाढवला जात नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
प्रत्येक शहराला पिण्याच्या पाण्याच्या योजना करायच्या आहेत, वाढत्या भागाला पाणी द्यायचं आहे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन करायचं. तर डम्पिंगच्या ऐवजी कचऱ्यावर सायंटिफिक पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे, बायोमायनिंग करायचं आहे, कॅपिंग करायचं आहे. यासोबत भुयारी गटाराच्या योजना करायच्या आहेत, ते पाणी STPच्या माध्यमातून शुद्ध करायचं आहे. कोल्हापूरचा विचार केला तर मागच्या काळात या सगळ्या गोष्टी आपण सुरू केल्या आहेत. आताही याही निवडणुकीत अजून तेच मुद्दे आहेत. मला असं वाटतं की यातले बरेचसे मुद्दे या 5 वर्षामध्ये आपण संपवू शकतो, कारण त्या सगळ्या गोष्टी आपण आता ट्रॅकवर आणलेल्या आहेत, त्याला फायनान्सिंगची व्यवस्था उभी झाली आहे.
कोल्हापूर विमानतळाचा यापुढे 4 पटीनं विकास होईल, अधिक कनेक्टिव्हिटी वाढेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी महायुतीला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
मी स्वतः या मताचा पहिल्या दिवशीपासून आहे की कोल्हापूरची हद्दवाढ केलीच पाहिजे. आता हळूहळू कोल्हापूरकर आणि कोल्हापूरचे नेते हे एकमताने हद्दवाढीकडे चालले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे शेवटी शहराचा निर्णय शहराच्या नेत्यांनी आणि जनतेने घ्यायचा असतो, पण हा जर जनतेचा आणि नेत्यांचा निर्णय असेल तर मी तर 15व्या मिनिटाला त्याच्यावर सही करणार आणि ही हद्दवाढ करणार. आवश्यकता असेल तर या निवडणुका संपल्यानंतर ज्यांना वाटतं हद्दवाढ करू नये अशांच्या डेलिगेशन सोबत बसून अगदी अर्धा पाऊण तास लागला तरी त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं.